जागतिक महिला दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळेत विविध स्पर्धेचे आयोजन. आष्टी महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे नऊ रोजी न्यूयॉर्क येथे पहिला महिला दिन साजरा करण्यात आला असला तरीही सन एकोणीसशे दहाच्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडलेल्या सूचनेनुसार आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. आष्टी तालुक्यातील सुरुडी गावातील जिल्हा परिषद शाळेत जागतिक महिला दिनानिमित्त मुलींसाठी रांगोळी व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. पहिली ते चौथीच्या मुलींनी यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. सहभागी सर्व मुलींचा यावेळी सत्कार करून गौरवण्यात आले. तसेच महिला शिक्षकांचा देखील महिला दिनानिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून गावातील अंगणवाडी सेविका शोभा कासवा, सोनाली गर्जे, ग्रामपंचायत सदस्य सुनील गर्जे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष भाग्यश्री गर्जे, सदस्य संपत गर्जे व ग्रामस्थ पालक यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी काही कर्तृत्ववान स्त्रियांचा जीवन परिचय विद्यार्थ्यांना करून देण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न करण्यासाठी मुख्याध्यापक तोत्रे सर, सहशिक्षक Bodke sir, Shelke sir, Desai sir, Shrimati Garje madam, Morale madam, Rajput madam, Pawar madam यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी श्रीमती मोराळे मॅडम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुरुडी, केंद्र डोईठाण, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आज महिला दिनानिमित्त आमच्या शाळेमध्ये उपक्रम घेतले जात आहेत. तसं तर प्रत्येक उपक्रमामध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थी सहभागी होतात, पण आज खऱ्या अर्थानं अभिमानानं सांगावं वाटतं की या भारताच्या मातीमध्ये माझा जन्म झालेला आहे, की ज्या भारताच्या मातीला जिजाऊसारख्या, सावित्रीबाई फुलेसारख्या एक मार्गदर्शक म्हणून आम्हाला लाभलेले आहेत. आज त्यांच्या संस्कारामध्ये आम्ही वाढत आहोत आणि त्यांचा वारसा आम्ही पुढे चालवत आहोत. खरं पाहिलं तर महिलांचा सन्मान ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. एक देश चालवणारी महिला असो किंवा कचऱ्याच्या टोपलीमध्ये एक भंगार गोळा करून आपलं स्वतःचं कुटुंब चालवणार असो, माझ्या दृष्टीने प्रत्येक महिला ही तेवढीच सक्षम आहे. कारण जिच्याकडे सगळ्या सुखसुविधा असतात तिला चालवणं सोपं नसतं, परंतु आज आपण पाहतो खेडेगावामध्ये, दरी खोऱ्यांमध्ये ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी त्यांचं घर चालवणं म्हणजे एक देश चालवणं इतकंच कठीण असतं. त्यांच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की ते आपल्याला एक सल्ला देतात की पिंपळाच्या झाडाप्रमाणे खडकामध्ये उगवायला शिका, पिंपळाच्या झाडाप्रमाणे खडकामध्ये उगवायला शिका, निडरपणे निर्भयपणे जो निर्धार केला त्याच्यावर चालायला शिका. वादळांचं काय हो, ते तर येतील आणि जातील, पण या मातीमध्ये पाय खोल रोवून उंचपणे ताट मानेनं उभं राहायला शिका. धन्यवाद.